आमच्या साक्षीला माझी चायनीज लँग्वेज खूप आवडलेली आहे, यज्ञाला पण आवडलेली आहे, श्रवणला आवडली का रे?
Once more, once वन्स मोर, एकदा बोलून दाखव.
हॅलो हेदन्या,
हाय.
मी झोपलो तर सगळे झोपणार.
एक नंबर, एक नंबर.
या कधीच शांत बसत नाही. एवढ्या मस्ती करतात, एवढ्या मस्ती करतात. चायनीज मध्ये खूप सारी लँग्वेज आहे. साक्षीला पण आवडते, सर्वांना आवडते. जे तुम्हाला समजेल ते मी बोलणार.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचा PRANAY PATIL VLOGSवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर चला गाईज, जस्ट उठल्या, तोंड बिन धुतले ना, पहिले चहा पिऊ आता. मी आज विचार केला, म्हणजे काल नाही विचार केला का चहा सोडीन, कच्चा सोडीन. आता डबा भरले खारी बटारांचा, परत दाखवता. पाणी बाहेरचे आणले बघ, पाणी नाही,
पाणी भांडी घासायला बाहेर आणले.
पाणी नाही गाईज. नल आज मंगळवार आहे काय? हां, आज मंगळवार, पाणी नाही आज.
मंगळवार आहे ते, पाणी नाही यायला.
लपडाच लपडा, मोठा लपडा बोला आता.
पाणी उठू नको, चालू ठेवू नको, याच वांद होती.
नाही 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 नाही, चला मस्त बाबो. तर आता बघा एवढा डबा भरले, आता चार पाच खाऱ्यानं बटर बिटर खाता मस्त. आणि मलाईवाला चहा, मलाईवाला चहा पण अजून रेडी आहे आणि दाखवतो तुम्हाला. चला गाईज, आता घेऊ खारी आणि मलाईवाला चहा. पहिले चहा वगैरे पिऊन घेऊ मस्त, त्याने खारी खाऊ न त्याच्यानंतर मग अंग धरू. पहिले चहा घेऊ. चहा तुम्हाला माहितीच आहे मलाईवाला चहा कवडा पटतो म्हणा. तर काय आता निघत अंग धवल्या ना, निघत बाहेर आल्या आता. सामान पण आज काही नाही जास्त, तर बघूया. लय ऊन लागतं तर आईस्क्रीम खायला आले आता बघू. तर जरा अमूलचं कोण बिन खाता. अमूल दे रे बाबा, नाही तर दुसरा काही घेऊ नको. हां ये नको, चॉकलेट घे, चॉकलेट
कॅन्सल.
चॉकलेट दे. हा यो गाईज अमूल चॉकलेट.
चॉकलेट आम्ही आईस्क्रीम खातो, कॅडबरी खातो आणि थंड होतो.
तुला पाहिजे का?
अर्धे चार दे.
या नाही बरोबर चार झालं. चल संजय येईल तेव्हा तर बघू. तर काय आता मस्त आईस्क्रीम घेतलेली आणि आईस्क्रीम आता खाऊन घेऊ आपण.
एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपये झाले, पैसे देऊन दे पहिले. थांबा,
गुगल पे कर.
पाहिजे का नको बाबा एवढा? या काय खाल्ले रे तुम्ही?
पाणीपुरी.
पाणीपुरी आता सकाळी सकाळी कोणी आणली ती तुला पाणीपुरी?
कालची.
तापून खाली काय? व्हिडिओ कोणच्या बघायच्या माहिती आहे का? PRANAY PATIL VLOGSच्या. कोणच्या?
बघितली ती.
चला गाईज, मी पण खाऊन घेतो, एक भाग्याला देतो. पाहिजे का?
फ्रीज मध्ये ठेवले आता त्याचा वरान होल नराम होल ती. या काय खायला घेतली? ही पण आईस्क्रीम आहे वाटतं.
नाही, गोला.
गोला खात खा खा यो कोण खा नाही तर मी खाना का पाहिजे का तुला? खा चल. तर काय आता आलेलो इकडे पाईप घ्यायला, जरा सेकंडमध्ये पाईप घेता, जरा काम आहे चेंबरच्या जरा लावायचं पाईप लावायचं. आणि हे बघा इकडे पुतल्यांचं काम चालू आहे. ही घसाघसी ही घसाघसी. कोणता लगीन नसेल होत ना तर त्याची सोयी तर होल, काही टेन्शन नाही. हा पाई घशीत घेतले. कोणाला कशी पाहिजे ती सगळी बनवून भेटेल, काही टेन्शन नाही. तुम्ही फक्त सांगा जा. ए बाय, काय नाव ग तुझा? नाही सांगणार नाव, नाव नाही सांगायची. तुझं नाव काय ग? ही चायनीज वाटते जरा. नाव नाही सांगित कोणी, जाऊ दे. कोणला कोण पोरी नसेल भेटतीत ना त्याने इकडे यावा. चॉईस चॉईस. तर तर काय आता निघत जाऊन आल्या हॉटेलवर, जेवल्या, घरी आलो तर गाडी लावली तर आपला भाऊ भेटलेला आहे. हे बघा भावाला आपल्या व्हिडिओ वगैरे जाम पट्टान बोलतो, जाम भारी बनवतो.
खूप मस्त असतात, खूप छान व्हिडिओ असतात. असेच व्हिडिओ करत जा, लाईक करा, त्याला फॉलो करा व्यवस्थित,
करत बघतस. सबस्क्राईब सबस्क्राईब करा चॅनलला, चांगले असतात व्हिडिओ का.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. आणि खूप छान असतात म्हणून मी खास भेटायला पण आलो, थांबलो.
Thank you thank you <laughs> thank you बाबा, thank you.
<laughs>
तर चला काय आता थोडा रेस्ट वगैरे करू आणि नंतर जिमला निघू. जिमला निघायचं आहे, कालच जिम स्टार्ट केली, तुम्ही बघितले असेल. तर जरा आता आराम वगैरे करता, जरा डार्क कॉफी वगैरे पिऊन मग जिमला जाणार आहे. चला गाईज अजून एक मीटअप झालेला आहे घराच्या इथं. जस्ट आलो गाडीतून, भावाने हात केला. तर गाईज असंच प्रेम द्या, आता आपल्याला पण प्रेम भेटायला स्टार्ट झालेलं आहे. आणि तुम्ही येत तर मी येत, बस बाकी काय नाही. व्हिडिओ चालू दे. तर गाईज अजून प्रेम वाढवा, अजून मोठी फॅमिली बनवा आपली. तर चला गाईज आता थोडं जिम जिमला पण जायचं आहे आणि थोडी रेस्ट करूया. तर चला गाईज आता आलेलो आहे, आपल्याला काही आराम वगैरे करायला भेटणार नाही. तर जरा आता इकडे आलेलो आहे, मामीने बोलवलेला जरा व्हिडिओची एक माहिती देणार होती त्याच्याबद्दल. तर जरा एक कंटेंट सांगायला मला बोलवलं आता, तर सांगितलेलं आहे आणि झालेलं आहे, त्याचं प्लॅनिंग पण झालेली आहे आणि बसलेलं आहे आता. आमच्या साक्षीला माझी चायनीज लँग्वेज खूप आवडलेली आहे, यज्ञाला पण आवडलेली आहे, श्रवणला आवडली का रे?
Once more, once वन्स मोर, एकदा बोलून दाखव.
काय बोलून दाखव.
तो मी झोपलो तर शांत.
झोपणार.
<laughs> ही हाय फारची मावशी,
अरे चायनीज लँग्वेज शिकले आणि ती chinese language.
ही आमची आजी. हाय. Chinese language मध्ये बात करायची आहे, अशी नाही. यस. हॅलो हेडन्या.
हाय.
तर गाईज, मी झोपलो तर सगळे झोपणार.
एक नंबर.
आणि
आणि पुढे काय?
तर कशी आहे मंडळी, बरी आहे ना? ह्यो कार्टून आणि तो कार्टून या कधीच शांत बसत नाही. एवढ्या मास्ती करतात, एवढ्या मास्ती करतात, बोलून फायदा नाही. आमचा ह्यो कार्टून प्रत्येक व्हिडिओमध्ये उंगली करत असतो, करत असतो ना.
तर काय असं काय नाही, अरे मस्ती चालू आहे आमची.
मस्ती चालू आहे, मस्ती चालू आहे, मस्ती. कॅडबऱ्या कशा पाणी करून खातात, एवढा येडा आहे ना ह्यो. ती कॅडबरी आहे ना, कॅट ती कॅडबरी घेऊन त्याच्या गरम पाणी करणार, गरम पाण्यामध्ये डुबवणार आणि मग खाणार. हे बघा, बैलांच्या वरचा बैल हाय यो.
चायनीज लोक अशी नाही बोलत.
आम्ही चायनीज लँग्वेज आमची वेगळी आहे. आमच्या चायनीज मध्ये खूप सारी लँग्वेज आहे.
हा.
हा, तिकडे खूप सारे असे वेगळे वेगळे प्रकार आहे. आणि आता मी चायनीज लँग्वेज शिकायची प्रॅक्टिस करतो. तर यज्ञाला पण आवडते, साक्षीला पण आवडते, सर्वांना आवडते.
मला
आणि थोड्याच दिवसात मी कोरियन पण शिकणार आहे, पण तुम्हाला समजणार नाही.
आम्हाला येत थोडी थोडी.
जे तुम्हाला समजेल ते मी बोलणार. <laughs>
बघा मस्त भाजीचं दुकान वगैरे लावलेलं आहे. हे तुम्हाला ज्या भाज्या बिज्या पाहिजे असतील तर या, सस्त्या सस्ता लावले ना ऑफर, गुढीपाडवा ऑफर.
Only one rupees. हा, मला
हे आमचे मामाश्री, हे आमचे मामीश्री. हाय मामी. आम्हाला म्हणा जाम माम्यात,
जाम माम्यात म्हणा, मामूस बी जामत, दिगभर माम दिगभर मामीशी, काही टेन्शन नाही, कमीच नाही. नाही
एकच भाषा.
<laughs> नाही भाचस पण <laughs> तर चला गाईज, मस्त आता आज पण फार चांगला दिवस जाणार आहे माझा.
दिग्भर भाजी ना एकच भाषा.
आणि आपली चायनीज लँग्वेजला फार प्रेम भेटलेलं आहे फ्रॉम यज्ञा.
अरे, आमचा अवतारा बघून, आमच्या अवतारा बघून तुला काय?
मामी, हे तुला माझी चायनीज लँग्वेज आवडली का? मामीचा हसू थांबत नाही, एवढं एवढं म्हणजे आवडतंय मामीला. हाय मामी.
अहो मामी,
मामी काहीतरी दोन शब्द बोलून दाखव.
मला नाही बोलायचे दोन शब्द, बस झाले.
मग चार बोल.
येत जा.
गाईज, आता मी खातोय थोडे बदाम. यो तर माझ्या मागे मागेच असतो ब्लॉग मध्ये यायला.
काय सांगू तुम्हाला, इगानं ये इगानं. चला आता मस्त बदाम खाता. वेळ डार्क कॉफी मस्त दोन पाकिट दोन पाकिट कॉफीचे घेणार आहे. थोडंसं दूध घेणार आहे.
कॉफीचा पॅकेट आहे बघ इथं.
दाखवतो मी का दोन पाकिट. चल आणि कॉफी बनवतो पटकन, गाटा गाटा पिता, कचकन निघताव जिमला.
छोटं ना तेव्हा काय
कॉफी टाकली, आता दूध टाकू आता.
चला आता दूध पण टाकलेलं आहे, एकदम थोडासा दिसतोय तुम्हाला. मलाई पण टाकले थोडीशी. चला आता मस्त ब्लेंड करू.
चला झालेला आहे आणि आता पिऊन घेणार आहे आपण. बाबा जाम करू जाम करू जाम करू.
मग तुम्ही दोन पॅकेट का टाकल्या?
तर चला गाईज, पोचलो जिमला, जाऊया जिममध्ये आणि धडाधड वर्कआउट करू. कसं वाटतंय सर तुम्हाला आता वर्कआउट करताना? मी जिममध्ये अपग्रेड जरा gym upgrade केली आहे मी.
Yo, yeah, it's cool.
माझा पर्सन पर्सनल खर्च मी लावलेला आहे इथं जिममध्ये.
Yeah, yeah. Yo, yo, man. Thank you, thank you.
तर चला गाईज, मस्त पहिले हनुमानाचं दर्शन घेऊ. कडक मूर्ती आहे हनुमानाची. स्टार्ट करूया आता वर्कआउट, एक्सरसाइज स्टार्ट करूया. चला पटापट. गाईज जाम भारी वाटतं आता एक्सरसाइज करायला. असं वाटतं किती सेट मारू ना किती नाही, थकतच नाही. Feel full energetic full feel होतं आता. लय भारी लायटिंग बिटिंग लावलेली आहे गाईज. तर चला आता वर्कआउट करून घेऊ. तर निघत जिमच्या आल्यानं चहा प्यायला घेतले, मस्त फ्रेश झाले आधी. त्याच्यानंतर आता चहा प्यायला घेतले, बटार घेतले आणि मस्त आणि मी चहा पियाचा आता लय म्हणजे चहा सोराचा होता म्हणा. बघू आता जिम पण स्टार्ट केले तर आता डाएट वगैरे जरा स्ट्रिक्ट आहे, डाएट चालू करायला लागेल आता. बघू आता होतं का नाही, स्टार्ट करणार तर आहे मी. बॉडी आता जरा लीन बनवायची आहे, बघूया. तर चला आता गाईज पहिले चहा पिऊन घेऊ, मस्त बटर उमलो होता चहा. चला गाईज मस्त बटर वगैरे उमलोले आणि खाऊन घेऊ. साई चहा पत्ती बी भरली त्यांनी. चला आता खाऊन घेऊ आणि निघू सीधा हॉटेलवर. तर गाईज आता आलेलो आहे मस्त जिम वगैरे करून निघत आलं हॉटेलवर, फ्रेश वगैरे होऊन आलो. बाकीचा टेक घ्यायला नाही भेटला, चार्जिंग लो झाली. ती चार्जिंगला लावलं तर मोबाईल ना बटनच बंद, काय करू, बॅटरीच लोड आली न. होतं कधी कधी असं होतं, तुमच्यासोबत बी झालं असेल कवा ना कवा होतं. तर चला आता मस्त बुर्जी घेतले, भाकर घेतले, कांदा लिंबू घेतले, खाऊन जेव. बॉईल अंडी पण संगल्यान, आठ अंडी संगल्यान. जिम कालण्या चालू केले ना. आवर आमले आहो सांगता, आवरा आमले आहो म्हणजे टेकाला पण असं टेकाला गेलो तर पाठ दुखतो, काल बॅक मारली, आमल्या जाम आमल्या. अंडा भुर्जी घेतले. तर चला गाईज आता आठ अंडी घेतले, तुम्हाला दाखवतो. डाएट चालू केले, बघूया. डाएट चालू पण होतं ना लगेच तुटतं पण चिकन मटन घरी बघल्यावर. तर आता बघू, कंट्रोल करणार आहे मी, बघायला भेटेलच तुम्हाला किती दिवस कंट्रोल होतं किती दिवस नाही होत, दाखवेल. तर चला आता पहिले आठ अंडी खाऊन घेऊ.